पुढं जाऊ गड्या, पाऊल थकल नाही गड्या, पाऊल थकल नाही. सुकलेल्या भाकरीला पाण्यासंग खाऊ गड्या, पाऊल थकल नाही गड्या, पाऊल थकल नाही. झाला बरबाद जरी लागला डाग तरी, कलेची आग सार जाळून बी जाईना. अडला घास असा कावन वास असा, पण ह्यो ध्यास अजून बी माग राहीना. फिरला त्यो वासा घर फिरलं नाही गड्या, पाऊल थकल नाही गड्या, पाऊल थकल नाही.
क्या बात है.
काळरात आली तरी पडल सपानर, डोळ्यामंदी पाणी तरी गळ्यामंदी गानर. त्याचा हात पाठीवर सोनियाची खानर, शरमेने नाही कधी झुकली मानर. हात पसरून गड्या सुख येत नाही र, डोळ झाक करून बी दुःख जात नाही र. नशिबाच भोग कुणा चुकलं नाही गड्या, पाऊल थकल नाही गड्या, पाऊल थकल नाही. धन्यवाद.
वा वा बुवा वा.